वीस लाखांचं कर्ज. महिलांकडून Aadhaar card, PAN card, bank पासबुकची माहिती घेण्यात आली. वित्त संस्थेच्या कर्मचाऱ्यांना हाताशी धरून कुर्ला आणि अंधेरीतून वीस आयफोनची खरेदी करण्यात आली. कागदपत्रांच्या आधारे आयफोन खरेदीसाठी वीस लाखाचं कर्ज घेतलं. खरेदी केलेले आयफोन इतर व्यक्तींना विकले. कर्जाची रक्कम न भरल्यानं वित्त संस्थेचे कर्मचारी महिलांच्या घरी धडकले. या प्रकारानंतर लाडक्या बहिणींना आणि वित्त संस्थेला गंडवणाऱ्या भामट्यांचा भांडाफोड झाला. यातील पाच आरोपींपैकी दोन जणांच्या मुसक्या आवळल्या.
बजाज फायनान्सचे जे कर्मचारी आहेत ते त्यांनी गरीब लोकांचे डॉक्युमेंट्स घेऊन त्या लोनची प्रोसेस केलेली आहे आणि यांना गरीब लोकांना कोणत्याही प्रकारे ॲपलचा मोबाईल वगैरे मिळालेला नाही. आणि वीस लाख साठ हजाराची आता सध्या आमची अमाऊंट टोटल निघते आहे. कदाचित आणखी लोक वाढू पण शकतात, कारण या माध्यमाच्या अनुषंगाने मी लोकांना आवाहन करू इच्छिते की ज्यांची या पद्धतीनं फसवणूक झालेली आहे त्यांनी जरा समोर यावं. जास्तीत जास्त आम्हाला विक्टीम्स आहेत, बळीत आहेत, त्यांना आपण मदत करू.